वणीचे माधव सरपटवार यांनी सामाजिक क्षेत्रात साठ वर्षे पूर्ण केल्याबद्दल जनतेने केलेला लोकगौरव सत्कार संपन्न. वणी येथील विविध क्षेत्रात विशेषतः सामाजिक सेवेत आपली अमूल्य कामगिरी बजावून आपल्या गोड स्वभावाने व तितक्याच कार्यकर्तृत्वाने ज्यांनी आयुष्याची साठ वर्ष सामाजिक सेवेत घालवली, असे लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे वणीतील माधव गंगाधरराव सरपटवार होत. त्यांना विदर्भामध्ये बाळासाहेब या नावानेही ओळखले जातात. श्री माधवराव सरपटवार सर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त व सामाजिक क्षेत्रामध्ये साठ वर्षे पूर्ण केल्याबद्दल सरांची प्रदीर्घ विशेष मुलाखत News twenty four आपकी आवाजचे प्रतिनिधी बाळासाहेब खैरे यांनी घेतलेली आहे. सदर मुलाखत आम्ही प्रसारित करीत आहोत. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four आपकी आवाज.
सर, तुमचा काल समाजसेवेचा षष्ठावीचा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम तुम्ही जन्मदिवसानिमित्त लोकांनी घडवून आणलेला आहे. तुमचे बरेचसे कार्यक्रम सर जनतेतून किंवा तुमच्या लोकांकडून घडवण्यात येते. तुमचे वाढदिवस कार्यक्रम होतात. तुमच्या कामाचे एक म्हणजे अभिनंदन म्हणून तुमच्या कार्यात नेहमी वणीकरांचा सहभाग लागलेला आहे. नेमकं तुम्हाला समाजसेवेची आवड कशी निर्माण झाली? एक तुम्ही शिक्षकही म्हणून होते आणि त्यामधून साहित्य, समाजसेवा, समाजकारण हे तुम्हाला कसं साध्य करता आलं सर? थोडक्यात आम्हाला सांगा.
अरुण, खरं म्हणजे मा मुळात माझा स्वभाव अतिशय लाजाळू स्वभाव आहे आणि बोलणं कमी अशी माझी ख्याती आहे. पण असं असूनही मी जी समाजसेवेकडे वळलो त्याचं कारण वणीतले राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त गुरुजी राजूरकर गुरुजी यांनी मला एकोणीसशे चौसष्टमध्ये विदर्भ साहित्य संघाचा वणीचा सदस्य करून घेतलं आणि सदस्य करून घेतल्यानंतर मराठीच्या परीक्षांचा विभाग माझ्याकडे सोपवला. तिथून माझी समाजसेवा सुरू झाली एकोणीसशे चौसष्टपासून. आणि एकोणीसशे पासष्टमध्ये राम शेवाळकर प्राचार्य म्हणून वणीमध्ये आले. मी माझ्या शाळेमध्ये त्यांचं व्याख्यान आयोजित केलं. त्या कार्यक्रमाने ते प्रभावित झाले आणि त्यांनी माझं व्याख्यान आयोजित केलं नंतर. आणि माझं व्याख्यान ऐकल्यानंतर त्यांना असं वाटलं की हा मुलगा आपल्या कामाचा आहे आणि मग त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी माझा सह सहभाग नोंदवला आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये मला त्यांनी कामं दिले, कामं करायला लावले, पुढारी पण दिलं, न जबाबदारी सोपवली आणि मी ती सर्व चांगल्या रीतीने पार पाडली.
राम शेवाळकरांमुळे आणि राजूरकर गुरुजींमुळे मी समाजसेवेकडे वळलो. खरा म्हणजे माझा समाजसेवेचा पिंड नव्हता, मला आवडही नव्हती, कधी समाजसेवा माहिती नव्हती, परंतु या दोघांनी, राजूरकर गुरुजी आणि शेवाळकर, राम शेवाळकर यांनी या मार्गाला मला लावलं आणि मग मला त्याच्यामध्ये गोडी उत्पन्न झाली. मला आनंद वाटायला लागला समाजसेवा करताना. समाजसेवा करताना मला इतका आनंद वाटायला लागला, इतकं समाधान मिळायला लागलं की मी मला पैशाची गरज असताना देखील मी शिकवण्या घेतल्या नाही. फुल टाईम राम शेवाळकर जे जे सांगतील त्या कामामध्ये मी जात गेलो शाळेचं काम संपल्यानंतर, आणि अशा रीतीने मी समाजसेवेकडे वळलो.
सर, तुम्ही या व्यतिरिक्त नगर वाचनालय, विदर्भ साहित्य संघ आणि जैताई देवस्थानचे प्रमुख म्हणून कार्य करतात. नेमकं तुमचा हा त्र्याऐंशीवा वाढदिवस साजरा झालेला आहे आणि इतक्या वर्ष झाल्यानंतरही इतक्या ज्येष्ठ माणसांनी तीन तीन पदाची जबाबदारी तुम्ही नेमकी कशा प्रकारे सांभाळता हे सुद्धा आमच्या न्यूज ट्वेंटी फोरला सांगा.
अरुण कुमार, त्याचं असं आहे की आवड असलं की सवड मिळते आणि आवड असलं की माणसामध्ये एनर्जी देखील येते. समाजसेवेमध्ये मला इतकी रुची वाटायला लागली की लोकांना आपण लोकांचं काम करून दिल्यानंतर किंवा लोकांकरता चांगले कार्यक्रम आयोजित केल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये जे समाधान पाहायला मिळते, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद मिळतो, त्याने आपली ऊर्जा वाढते आणि त्यामुळे आपण या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त काम करावं अशी इच्छा आपल्यामध्ये उत्पन्न होते. सुरुवातीला माझी सुरुवात झाली स समाजसेवेला विदर्भ साहित्य संघापासून. विदर्भ साहित्य संघामध्ये निरनिराळे कार्यक्रम आयोजित करणं, संमेलनं आयोजित करणं, कवी संमेलनं आयोजित करणं, या कामांमध्ये गो मला गोडी वाटली. एवढंच नाही तर विदर्भ साहित्य संघाच्या माध्यमातून मी काही नाटकांचं आयोजन केलं, संगीत कार्यक्रमांचं आयोजन केलं. अशा रीतीने विविध प्रकारचे कार्यक्रम मी साहित्य संघाच्या माध्यमातून केले. त्यानंतर राम शेवाळकरांनी जसं मला विदर्भ साहित्य संघामध्ये आणलं, त्याचप्रमाणे मला नगर वाचनालयामध्ये देखील त्यांनीच आणलं. नगर वाचनालय राम शेवाळकर जेव्हा वणीत आले तेव्हा बंद पडलेलं होतं, मृता मृतावस्थेमध्ये होतं. त्यांनी नानाजी भागवत यांच्या पुढाकाराने ते सुरू केलं आणि त्या कामामध्ये माझं फार मोठं योगदान होतं, माझा फार मोठा हिस्सा होता. नानाजी भागवत यांना मी मदत केली आणि आम्ही दोघं आणि इतरांच्या साह्याने नगर वाचनालयाचा जीर्णोद्धार आम्ही केला. आणि नगर वाचनालयाचा जीर्णोद्धार झाल्यानंतर मग तिच्या कार्यक्रमांमध्ये मला रुची वाटायला लागली. मग तिचे कार्यक्रम मी आयोजित केले. नगर वाचनालयाचा अमृत महोत्सव केला, शताब्दी महोत्सव केला. त्या सर्व कामांमध्ये माझा पुढाकार होता, कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये, नियोजनामध्ये, ते यशस्वी करण्यामध्ये. आणि राम शेवाळकर गेल्यानंतर जैताईची राम शेवाळकर असतानाच राम शेवाळकरांनी, मी निवृत्त झालो दोन हजार एकमध्ये आणि त्यावेळेस नानाजी भागवतांचं निधन झालं होतं आणि जैताई मंदिराची सचिवाची जागा रिकामी होती. त्यांची मीटिंग झाली कार्यकारिणीची जैताई मंदिराच्या, आणि जैताई मंदिराच्या कार्यकारिणीमध्ये राम शेवाळकरांनी सचिव म्हणून माझं नाव पुढे केलं. त्याला सर्वांची संमती मिळाली आणि अशा रीतीने दोन हजार एक किंवा दोन हजार दोनपासून मी जैताई मंदिराचा सचिव झालो. नानासाहेबांच्या काळामध्ये तर मी कार्यक्रम केलेच खूप जैताई मंदिरात, विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम केले, कीर्तनं केले, संगीताचे कार्यक्रम केले, एकपात्री प्रयोग केले, नाटकं केले, अनेक कार्यक्रम घेतले त्यांच्या उपस्थितीमध्ये. पण नानासाहेब गेल्यानंतर म्हणजे दोन हजार नऊमध्ये नानासाहेब गेले, ते गेल्यानंतर मी आणखीन वेगाने आणि आणखीन चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले. जसं नानासाहेब गेल्यानंतर मी जैताई मातृगौरव पुरस्कार सुरू केला. आपल्या महाराष्ट्रामध्ये समाजसेवेकरता अर्प आपलं समाज जीवन अर्पण करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिलांचा जैताई मातृगौरव पुरस्कार देऊन सत्कार करावा अशी कल्पना माझ्या डोक्यात आली. अकरा हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप ठरवलं आणि पहिला पुरस्कार देण्याकरता मी साधनाताई आमटे यांची निवड केली. साधनाताई आमटेंना पहिला पुरस्कार दिला, जैताई मातृगौरव पुरस्कार. तो पुरस्कार स्वीकारण्याकरता प्रकृती बरी नसताना देखील त्या आल्या आणि अतिशय आनंदित झाल्या. त्यानंतर मग या पुरस्कारासाठी डॉक्टर मंदाकिनी आमटे, डॉक्टर राणी बंग, सिद्धूताई सपकाळ अशा अनेक ज्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या महिला आहे समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये, अशांना मी आमंत्रित केलं आणि जवळपास तेरा लोकांना हा पुरस्कार आत्तापर्यंत देण्यात आलेला आहे. आणखीन एक उपक्रम मी जैताईच्या माध्यमातून सुरू केला, तो म्हणजे पहाटेचं कीर्तन. महाराष्ट्रामध्ये कुठेही दिवाळीला पहाटे कीर्तन होत नाही, ती परंपरा मी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुरू केली आणि पहाटे सहा वाजता कीर्तन घेतलं. त्या पहिल्या कीर्तनाला राम शेवाळकर सहकुटुंब सहपरिवार उपस्थित होते. ते ते तो कार्यक्रम पाहून थक्क झाले. ते म्हणजे मला वाटलं नव्हतं की त्या पहाटेचे लोक येतील कीर्तनाला. कीर्तनाला प्रचंड गर्दी होती. आम्ही दिवाळी साजरी केली, फटाके फोडले, रोषणाई केली आणि अशा रीतीने पहाटेचं कीर्तन आम्ही एकोणीसशे नव्याण्णवपासून सुरू केले, ते अद्यापही सुरू आहे. पुढच्या वर्षी त्या पहाटेच्या कीर्तनाचं पंचवीसावं म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
सर, तुम्ही लोकसेवेचे साठ वर्ष पूर्ण केल्यानंतरही आजही तुमचा उत्साह आणि तुमची स्मरणशक्ती दांडगी आहे एक. आणि दुसरी गोष्ट, तुमचे सर कोणतेही म्हणजे वाढदिवसाचे कार्यक्रम म्हणा, अमृत महोत्सव म्हणा, स डायमंड जुबली वाढदिवस म्हणा आणि आता असे कोणतेही जरी कार्यक्रम राहिले तर सर तुम्ही तुमचे जे मित्रमंडळी आहे आणि सर्व तुमचे आप्तेष्ट खूप काही निर्माण करून ठेवले आहे. नेमके ते तुमचा खर्च करतात. तुम्ही एकमेव असे आहे वणीतील का तुमच्या वाढदिवसानिमित्त किंवा तुमच्या कार्यक्रमासाठी लोक वर्गणी काढून स्वतः सहभाग होऊन तुमच्यासाठी झटतात. नेमकं कारण काय बा? तुम्ही तुमचं म्हणजे एक जमेची बाजू कोणती आहे?
मला असं वाटते की माझा जो अमृत महोत्सव झाला, पहिला कार्यक्रम झाला मोठ्या प्रमाणात षष्ठ्यब्दीपूर्ती समारंभ दोन हजार एकमध्ये, तो राजूरकर गुरुजींनी पुढाकार घेऊन एक समिती स्थापन केली, सत्कार समिती, आणि त्या सत्कार समितीच्या मार्फत तो कार्यक्रम घेतला. यात राजूरकर गुरुजींचं माझ्यावर सख्या मोठ्या भावाप्रमाणे प्रेम होतं आणि त्यांच्या काळामध्ये विदर्भ साहित्य संघ फार मोठ्या उंचीवर नेऊन ठेवला. त्यांनी माझी कार्यपद्धत पाहिली. विदर्भ.